मित्रांनो नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Jahir Sabha. मित्रांनो, माणसाच्या स्वभावामधून त्याची ओळख होत असते आणि माणसाच्या बोलण्यात वागण्यामध्ये अनेक प्रकारचे स्वभाव व्यक्त केले जातात. वागण्यातली विनयशीलता, वागण्यातला संयम हे माणसाचे उंची वाढवणारे काही गुण आहेत. वागण्यात लोकांना मस्तीही असते आणि ती मस्ती कुठंतरी आपल्याला विनाशाकडे घेऊन जात असते. असाच काहीसा प्रकार Baramati तालुक्यातल्या माळेगाव नगरपंचायतीमधल्या एका अधिकाऱ्याच्या बाबतीत घडतोय. उपमुख्य मुख्याधिकारी असलेले हे जे अधिकारी आहेत यांना त्यांच्या वागण्यात आलेली मस्ती ही खरं तर त्यांच्यासाठी दुर्बुद्धी आहे, पण ते लक्षात येत नाहीये त्यांच्या. एक अधिकारी त्याच्या कामकाजाच्या वेळेमध्ये त्याच्या कार्यालयामध्ये चक्क हापचड्डीवरती जातो आणि कार्यालयामध्ये त्याचा स्टाफ असतो, महिला असते, महिला असतात, नागरिक येतात त्यांच्या कामांसाठी. त्यावेळेस देखील त्या अधिकाऱ्याला काहीच वाटत नाही की आपण हाफचड्डीवरती फिरतोय. त्याला असं वाटत आहे की आपण आपल्या घरातल्या बेडरूममध्ये फिरतोय. अशा प्रकारचं एखादा अधिकार अधिकारी वर्तन करतो. ज्यावेळेस एखादा माणूस त्याला जाब विचारतो त्यावेळेस तो अधिकारी त्यालाच प्रति जाब विचारतो की तुम्ही इथलं शूटिंग का करताय, तुम्ही इथं कशा प्रकारे, हे माझं ऑफिस आहे, इथं तुम्हाला शूटिंग करता येणार नाही. कदाचित हे मस्तीची लक्षणं आहेत आणि या मस्तीमुळं संबंधित अधिकारी जो कोणी आहे तो संबंधित पत्रकाराला उलट जाब विचारतोय आणि तो सांगतोय की हे माझं कार्यालय आहे, मी अजून कामावरती आलोय पण मी सही केली नाही, त्याच्यामुळे मी अजून रुजू नाहीये म्हणून मी हापचड्डीवरती आहे. अशा प्रकारची उत्तरं देऊन म्हणजे अक्षरशः हा कहर आहे म्हणावा लागेल. शेवटी हा त्याचा दोष नाहीये, मी म्हटलं तसं त्याला आलेली ही मस्ती आहे. आता ही मस्ती शासकीय नोकरदारांच्या नियमातून उतरवली जाईल, त्यात काही तीळ मात्र शंका नाहीये. परंतु नेमकं माळेगावच्या नगरपंचायतीमध्ये काय घडलं हे तुम्ही ह्या व्हिडिओतून पहा.
का व्हिडिओ काढताय तुम्ही सारखा? बाहेर काढाय ना, बाहेर काढाय ना. काय संबंध ऑफिसमध्ये व्हिडिओ काढायचा तुमचा? सा- राजूभाई बाहेर काढा त्यांना, बाहेर जाऊ तुम्ही.
तांबे.
काय प्रॉब्लेम काय?
कशासाठी व्हिडिओ काढतोय ऑफिसमध्ये?
नाही, प्रॉब्लेम काय? व्हिडिओ काढला प्रॉब्लेम काय?
आम ऑफिसमध्ये कशाला व्हिडिओ? काय संबंध आहे का?
हा पेहराव आहे का ऑफिसचा?
ऑफिसच्या पहिल्यावर मी अजून ऑफिसला जॉईन झालो नाही, माझी सही नाही झालेली अजून.
नाही झाले अजून, गावावरून आले ते.
एक मिनटं,
मी माझी सही झाली नाही अजून, माझ्या ऑफिसमध्ये सही झाली नाही आहे, मी अजून उपस्थित झालेलो नाही आहे.
मग इथं काय करताय तुम्ही?
मी आमचे अतिक्रमण काढायचे त्यासाठी ते त्यांच्या ह्याच्यासाठी आलो होतो.
अकरा वाजता जायचं आता.
मी डायरेक्ट इथं आलो होतो.
नाही नाही, हा पेहराव आहे का ऑफिसचा? मला एवढं सांगा.
त्याचं तुम्ही नका सांगू मला. राजूभाई, त्यांना बाहेर काढा.
तांबे साहेब, तुम्ही आम्हाला अडचण का करताय?
तुम्हाला अडचण नाही.
मग आता काय साहजिक ते आता
हा प्र हा
तुम्ही बाहेर
काय
प्रश्न एक मिनटं. एक अधिकारी एक अधिकारी आहेत
मी अजून मी आधी सही केलेली नाहीये, मी अजून सही केलेली नाही, मी जॉईनिंग केलेलं नाही अजून.
जॉईन झाले नाहीत ऐका, ते गावाहून आले नुसतं.
म्हणजे असं येऊ शकता, म्हणजे पब नागरिक आले तर चालेल असं?
असं असं येऊ शकतो मी. चालते नागरिक, आम्ही कुठे काय म्हणतोय कोणाला? असं येतातच नागरिक.
म्हणजे तुम्हाला अधिकारी आहात म्हणून ही परमिशन आहे तुम्हाला का?
नाही नाही, ते लवकर आले
नागरिकांना पण आम्ही कुठं बंद आहे?
मग तुम्ही इथं काय करताय? तुम्ही जॉईन केले नाही ना, तुम्ही इथं काय करताय आता?
आता अकरा वाजता आमचं अतिक्रमण काढायचे, त्या सगळ्या नियोजनासाठी आलेलो इथं.
मग पॅन्ट घालून येऊ शकत नाही तुम्ही?
मी गावावर आलो, डायरेक्ट इथं आलोय, साडे नऊला इथं आलेलो आहे.
साहेब, हे गाव आहे, आपण एक गाव चालवतोय.
हा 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 मी यायचे तर मग येतो माझ्या नाही.
ही पद्धत नाही ऑफिसमध्ये यायची असं मला वाटतंय. आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कार्यालयामध्ये महिलाही आहेत आणि कार्यालयामध्ये भेट द्यायला येणाऱ्या महिलाही आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कुठल्या महिलांना मला तुम्हाला काय समज?
बोला, चला.
तुम्ही बघताय की हा जो अधिकारी आहे तो त्याच्या कार्यालयामध्ये कामकाजाच्या वेळेस तिथं वावरताना दिसतोय. तो हाफचड्डीवरती आहे. हाफचड्डीवरती असल्यानंतर जर आपले कोणतरी शूटिंग करतंय याच्याबद्दल त्याला भीती तर नाहीच आहे, उलट तो समोरच्या व्यक्तीलाच जाब विचारतोय की तुम्ही माझं शूटिंग का करताय, मी तुमच्यावरती कारवाई करेल, तुम्ही आमच्या इथल्या महिलांचं शूटिंग करताय असं भीती घालतोय. म्हणजे एकीकडे स्वतःची चूक तर मान्य नाहीच आहे, परंतु दुसऱ्या बाजूला परत जाब विचारणाऱ्यालाच कायदेशीर कारवाई करण्याची भीती घातली जाते. आता दुसऱ्या बाजूला बघा, हे सगळं प्रकरण झालंय, इन कॅमेरा झालंय, असं असताना माळेगावचे त्यांच्यापेक्षा हुशार असलेले तिथले मुख्याधिकारी त्यांनी आता ज्यानं शूटिंग काढलंय त्या पत्रकारालाच नोटीस पाठवलंय की तुम्ही बेकायदा तिथलं शूटिंग केलंय, तुम्ही बेकायदेशीर तिथे येऊन वर्तन केलंय, सरकारी कामात अडथळा आणलाय, अशा प्रकारचं नोटीस त्या पत्रकाराला पाठवलंय, जो यूट्यूब चॅनलचा पत्रकार आहे. परंतु मुख्याधिकारी आपल्या स्वतःच्या एखाद्या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी असं एखादं नोटीस कसं काय देऊ शकतात, हाही मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं या दोघांवरतीही कारवाई झाली पाहिजे. या विषयाला घेऊन हे प्रकरण पुढे जाईल. परंतु दुसरीकडं सर्वसामान्यांची कामं असतील, त्या कामांसाठी लागणारा वेळ असेल, याच्याबद्दल ह्यांना जाब विचारच नाही. आणि अलीकडच्या काळात काय झालंय, या अधिकाऱ्यांना जाब विचारणं, शूटिंग करणं, शूटिंग जर तुमचं काही चुकीचं नसेलच तर त्याच्यामध्ये तुम्हाला भीती वाटते कशाची? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये शूटिंग करू नये असा कुठला लिखित नियम नाहीये.
असा कुठला कायदा नाहीये. उलट सुप्रीम कोर्टानं तर जजमेंट दिलेत की शासकीय कार्यालयामध्ये केलेले शूटिंग हे गैर नाहीये किंवा ते अवैध नाहीये. त्याच्यामुळं अशा प्रकारचे जे काही प्रकार घडत असतील अजून इतरही काही, म्हणजे माळेगावच्या प्रकरणात तर आपण पुढे जाणारच आहोत, परंतु इतर ठिकाणी जरी काही असे प्रकार घडत असतील तर तुम्ही नागरिकांनी बिनधास्त शूटिंग करा. जर तुम्हाला शूटिंग करण्यासाठी कोण मज्जाव करत असतील, जर कोण तुमच्या पुढे मस्ती करत असेल तर ही मस्ती कायदेशीर मार्गानं आपण नक्की उतरू. त्यामुळं अशा प्रकारे जर कोण नोटीस देऊन कोण आपलं झालेलं गैरवर्तन झाकण्यासाठी उलट कायद्याची भीती दाखवत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार आणि ती कारवाई होण्यासाठी आपण पाठपुरावाही करणार. तूर्तास ह्या अधिकाऱ्याचा जो माज आहे, जी मस्ती आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटलं याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास शेअर करा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.